अखेर सरकारच्या माध्यमातून आता पीक विम्याबाबत अत्यंत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पीक विम्या भरलेल्या सर्व शेतकऱ्याला मिळणार हेक्टरी 18,900 रुपये. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता पाहू शकता इथे या ठिकाणी यादी देखील आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, परंतु शेतकऱ्यांची प्रतीक्षा आज अखेर संपलेली आहे. म्हणजे की आज खुद राज्य शासनाच्या माध्यमातून, मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आज पीक विम्याबाबत एक अत्यंत मोठा निर्णय जारी झालेला आहे. म्हणजेच की पीक विम्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आज अखेर मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्याला सर्वात महत्त्वाचे एक काम करायचं सांगितलं आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते, त्यामुळे आज एका पत्रकाराने डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांना असे विचारले की नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कधी मिळणार? तर त्यांनी सांगितलं काही असे कारण आहे ज्या कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नाही. शेतकऱ्यांनी महत्त्वाची बघा ती कामे करून घ्यावी. बघा, जर शेतकऱ्यांनी काही महत्त्वाची कामे केली तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अशी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. आता कोणते कारण आहे ज्या कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत नाही व ते कोणते असे महत्त्वाचे काम आहे जे केल्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे? तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे बघा, आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. परंतु त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार नाही. काही असे ठराविक आणि मर्यादित जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांची अर्जाच्या छाननीचं काम पूर्ण झाले आहे आणि त्याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज आणि आत्ताच निधीचे वितरण होणार आहे. तर ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे वितरण होणार आहे व हेक्टरी किती मिळणार आहे, हा देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं नेमकं काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस साहेब व किती हेक्टरी पीक विमा मिळणार व या ठिकाणी शेतकरी बांधवांनो पीक विमा किती मिळणार ही संपूर्ण माहिती अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी बातमी शासनाने दिली आहे. बघा, पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्याला ही आजची बातमी दिलासादायक ठरणार आहे. पीक विम्याचा बघा 75% हिस्सा वाटप आता करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच की आपण बोलत आहोत पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी वाटपाचा निर्णय झाला असून आता पीक विमा वाटप सुरू झाला आहे.
ही एक रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपये तर काही शेतकऱ्याला 40,000 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता जमा होणार आहे. ही माहिती आज वृत्तपत्रांच्या माध्यमातून देखील समोर आलेली आहे, मीडियाच्या माध्यमातून देखील समोर आलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः ट्विट करून सांगितलं आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आज निर्माण झालेले आहे. तर मग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 2022 ते 2024 आणि मे महिन्यामधील 2025 या 3 वर्षांच्या पीक विम्याची यादी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव आता लगेच तपासून घ्या शेतकरी बांधवांनो, कारण या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आता येत्या 2 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. पीक विम्याचे वाटप आता सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 153 कोटी रुपये इतका निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही आता नक्की तपासून घ्या, कारण प्रत्येक तालुक्यानुसार किती हेक्टर देण्यात आले आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहे का हे पाहणे आता अत्यंत गरजेचे पडणार आहे. तर बऱ्याच दिवसापासून बघा यूट्यूबवर देखील अफवा सुटलेला आहे, सोशल मीडियावर देखील अफवा सुटले आहे की पीक विमा आता मिळणार, उद्या मिळणार, बघा या तारखेला मिळणार, त्या तारखेला मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नाही. परंतु शेतकरी बांधवांनो, आता हेक्टरची तर यादी जाहीर झाली बघा, परंतु पिकांची पण यादी जाहीर झालेली आहे. कोणत्या पिकाला किती हेक्टरी मिळणार ही पण यादी सरकारने अधिकृतपणे अशी जाहीर केली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम म्हणजे की जे महत्त्वाचे पीक आहे जसे की ज्वारी आणि बाजरी, बघा जो काय भात नावाचा पीक आहे या पिकाला 50,000 रुपये हेक्टरी अशी मदत मिळणार आहे. ज्वारीला 33,000 रुपये हेक्टरी तर बाजरीला 32,000 रुपये हेक्टरी. तर शेतकरी बांधवांनो, भुईमुगासारख्या पिकाला 45,000 रुपये हेक्टरी अशी रक्कम शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे. तसेच सोयाबीनला 55,000 रुपये हेक्टरी आणि मुगाला 28,000 रुपये हेक्टरी आणि उडीदला 25,000 रुपये हेक्टरी. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्ही तूर आणि कापूस हे पीक जर पीक विमा फॉर्म भरताना लिवले असतील किंवा या पिकांचे तुमचे नुकसान झाले असेल तर तुम्हाला सर्वाधिक रक्कम मिळणार आहे. तसेच मकाला 36,000 रुपये, कापसाला 60,000 रुपये आणि तुरीला 45,000 रुपये हेक्टरी एवढा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं, हा निधी सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही अशी माहिती शासनाने सांगितली आहे. काही असे ठराविक शेतकरी आहे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या निधीचे वितरण होणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा 2022 ते 2024 पासून ते 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे आज जमा होत आहे. 2022 पासून तर बघा 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आज खरंच सोन्याचा दिवस उजाडलेला आहे. बघा, काल देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला, परंतु शेतकरी बांधवांनो, आज तुमच्या खात्यामध्ये आता निधीला सुरुवात सुरू झाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, दुपारपासूनच या ठिकाणी निर्णय जारी झाला असून निधीचे वाटप सुरू झाले आहे. परंतु बघा, आता तुमच्या खात्यामध्ये निधी लगेच येत्या 2 तासामध्ये जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट बँकमध्ये आहे अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, आज म्हणजे की आता 2 तासामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता तुम्ही लक्षामध्ये घ्या, 2022 ते 2025 या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले होते, अशा प्रचंड प्रकारे दुष्काळ देखील पडला होता. म्हणजे की आपण बोलत आहोत ओल्या दुष्काळाचं, तर काही ठिकाणी सुका पण दुष्काळ पडला होता. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि या ठिकाणी त्यांनी विमा भरला होता, त्यांना 100% रक्कम आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वीच सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर मग शेतकऱ्यांना अशी महत्त्वाची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत आहे. पण शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे 30,000 ते 35,000 रुपये बघा काही शेतकऱ्याला मिळत आहे, काही शेतकऱ्याला 20,000 रुपये मिळत आहे, तर काही शेतकऱ्याला या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा म्हणजे की निधी कमी जास्त होत आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे, केंद्र सरकारकडून 2022 पासून बघा पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षांचा पीक विमा एकत्रपणे देण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. म्हणजे की शेतकऱ्याला आज कसल्याही प्रकारे काळजी करण्याची गरज पडणार नाही, कारण शासनामार्फत आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. गेल्या 2 दिवसामध्ये शेतकरी बांधवांनो बघा म्हणजे की पीक विम्यामध्ये काम सुरू होते. 15 ते 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचं काम या ठिकाणी पूर्ण करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हे काम रोखले होते, परंतु ते काम आज पूर्ण झाले आहे. बघा, आज दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे की उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. 25% अग्रिम बघा, 25% अग्रिम हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्याला 25% अग्रिम पण मिळालं नसेल त्यांना 25% अग्रिम आणि 75% अग्रिम असे मिळून 100% रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आज डायरेक्ट डेबिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे की ही रक्कम डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणार आहे. कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश आज या ठिकाणी दिले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात देखील सुरू झाली असून दुपारी 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला योग आलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता तुमच्या खात्यामध्ये येत्या 2 तासामध्ये निधी जमा होत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं बघा, ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. बघा, आज या 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी सांगितली आहे. आज या 16 जिल्ह्यांची बँकांची यादी देखील दिली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामं पूर्ण केली आहे त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या महत्त्वाच्या अटी घातलेल्या आहे हे आता आपण पाहून घेऊया. 75% पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा अशी महत्त्वाची माहिती राज्य शासन म्हणजे की बघा कृषी मंत्री दत्ता मामा भरणे आणि बघा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व डेप्युटी CM Ajitdada Pawar यांच्या माध्यमातून आज सोशल मीडियावर देखील आणि ट्विटच्या माध्यमातून देखील सांगण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आतापर्यंतच्या 10 वर्षामध्ये एवढा मोठा पीक विमा कधीच शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर मग हा पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतोय, कारण की बघा शेतकरी बांधवांनो, आज फक्त या 16 जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आली आहे. आज या 16 जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर ते कोणते महत्त्वाचे 16 जिल्हे आहे ज्या 16 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज पीक विमा जमा होत आहे, तर ते देखील आपण पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल बघा शेतकरी बांधवांनो, काल या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक घेतली होती, ज्यामध्ये पीक विम्याबाबत निर्णय होईल अशी शेतकऱ्यांमध्ये अपेक्षा होती. परंतु तसेच आता प्रकार घडलेला आहे, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता बघा, आता जी काय बैठक पार पडली होती त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब व एकनाथ शिंदे साहेब यांचे महत्त्वाच्या बैठकी झाल्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, तत्काळ या ठिकाणी सर्व बँकांना फोन करून बघा कॉल करून त्वरित पैसे जमा करावेत असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. बघा, या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहेत, ज्या अटींची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागणार तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा मिळालेला नाही त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता लगेच आपण ती जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टींची काळजी घ्या.
तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे का? तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी या ठिकाणी जोडलेला आहे का? तसेच तुमचे आधार कार्ड बघा अपडेट आहे का? ह्या गोष्टी तुम्ही आता तपासून घेतल्या पाहिजे. कारण बघा, ह्याच 2-3 अशा महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या गोष्टी केल्यावर तुम्हाला मॅसेज येतो. तर मग शेतकरी बांधवांनो, ही काय गोष्टी नाही, ही माहिती आहे. ही माहिती नीट ऐकून तुम्ही जर तुमचे कामे जर पूर्ण केली तर तुम्हाला कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही, अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. बघा, जर तुम्ही ही कामे पूर्ण केलेली नसतील तर पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा देखील होईल, परंतु तुम्हाला मेसेज येणार नाही. ही कामे पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झाला आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता त्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते कोणते ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होत आहे, त्या जिल्ह्यांची यादी आता आपण पाहून घेऊया. तर त्या यादीमधील जो काय पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे की पुणे जिल्हा, तसेच नाशिक, अहमदनगर आणि सोलापूर. बघा, आता जर तुम्ही अहमदनगर, सोलापूर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ बघत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तसेच शेतकरी बांधवांनो बघा, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो हो, यवतमाळ, बुलढाणा आणि जळगाव. बघा, हे ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. तर मग आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून अशी महत्त्वाची माहिती बघा आज देण्यात आली आहे, त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करण्याची गरज पडणार नाही. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने आज स्पष्टपणे सांगितलं आहे म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये आज रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता ही महत्त्वाची माहिती बघा अशी आहे की तुम्हाला सर्वात प्रथम eKYC तर करूनच घ्यावी लागेल. बघा, जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होऊ शकत नाही, असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी आपण पाहिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहिलेल्या यादीमध्ये जर बघा तुमचे नाव असेल तर आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.